शाहुवाडी तालुक्यातील घुंगूर सावरेवाडी येथे राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि भैरवनाथ अर्थमोवर्स कंपनी यांच्यात बॉक्साईड खाण प्रकल्पाबाबत आज जाहीर जनसुनावणी पार पडली. अप्पर जिल्हाधिकारी संजय तेली आणि प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही जनसुनावणी पार पडली. या सुनावणीला राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरणप्रेमी यांच्यासह पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या सुनावणीत काही ग्रामस्थांनी या प्रकल्पामुळे ग्रामीण डोंगराळ भागातील विकास होऊन युवकांच्या हाताला काम मिळेल असे मत मांडत प्रकल्पाला पाठिंबा दर्शवला, तर काहींनी पर्यावरणाचा ऱ्हास होईल म्हणत विरोध दर्शवला. अप्पर जिल्हाधिकारी संजय तेली यांनी या सुनावणीत सर्वांच्या भावना ऐकल्या असून याबाबतचा अहवाल दोन दिवसात शासन स्तरावर पाठवू असे सांगितले.
अ, पारदर्शी पद्धतीने आजची आम्ही जनसुनवाई घेतली. सर्व लोकांना उपस्थित आपापल्या ज्या ज्या काही भूमिका असतील, प्रकल्पाला पाठिंब्याविषयी असतील, प्रकल्पाला विरोधाविषयी असतील, संबंधित गावातल्या प्रत्येक महिला असेल, नागरिक असेल किंवा बाहेरून काही पंचक्रोशीतले आलेले लोक, या सगळ्यांच्या भूमिका आम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंगद्वारे ऐकल्या. त्यांच्या अ, प्रकल्पाविषयी आधी आपण आधी सविस्तर माहिती त्यांना दिली आणि याबाबत ज्या काही आज इत अ, घटनाक्रम घडला आणि ज्या ज्या लोकांनी भूमिका मांडली, त्यानंतर आम्ही असं आवाहनही केलेलं आहे की ज्यांना पाठिंबा द्यायचा आहे त्यांनी लिखित स्वरूपात देखील आज अ, ते देऊ शकतात. काही लोकांना बोलायचं नसेल पण लिखित स्वरूपात द्यायचं असेल तर अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांच्या भावना ऐकल्या, लेखी स्वरूपात प्राप्त करून घेतल्या आणि याबाबतचा संपूर्ण अहवाल हा आम्ही अ, सगळ्यांना अ, शासनाला एक दोन दिवसात तयार करून अ, शासनाला पाठवणार आहोत.
कंपनीचे भागीदार युवराज पाटील यांनी शासनाच्या अटीशर्तींची पूर्तता करून लवकरच काम सुरू होईल असे बीपीएनशी बोलताना सांगितले.
या जनसुनावणी प्रसंगी काही विरोधाभासाचे मुद्दे उपस्थित केले ते काही अल्प लोकांनी, तर त्यांना समर्पक उत्तरे देण्यात आलेली आहेत. तसेच जे काही प्रश्न निर्माण होतील पर्यावरणविषयक त्याचं देखील निराकरण केलं जाईल. या गावचाच मी स्थानिक आहे. या स्थानिक गाव पातळीवर जे लोकांचे काही प्रश्न असतील त्याची मला चांगली जाणीव आहे. या जाणीव ठेवून हा प्रकल्प पूर्णत्वास नेला जाईल. ज्या काही समस्या असतील किंवा ज्याचा काय या कंपनीच्या माध्यमातून जो काय फायदा होईल या प घुंगूर गावाला किंवा परिसराला, त्याचा शंभर टक्के कंपनीमार्फत उपयोग केला जाईल आणि या परिसराचं कसं नंदनवन होईल हेच या प्रकल्पातून सिद्ध करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
या सुनावणीला मोठी गर्दी झाल्याने शाहूवाडी पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. आता प्रशासन काय अहवाल पाठवणार याकडे घुंगूर सावरेवाडी परिसरातील ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे.
जी आज सुनावणी पार पडली, यामध्ये सुनावणी दोन्हीही बाजूनी संमिश्र प्रमाणामध्ये, म्हणजे काही ठिकाणी पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये अशाही सूचना करण्यात आल्या आणि शाहूवाडी तालुक्याच्या उद्योगाच्या दृष्टिकोनातून युवकांचं स्वप्न रोजगाराचं साकार होईल या दृष्टीनेही लोकांनी प्रकल्प व्हावा असे दोन्ही बाजूंचंही म्हणणं इथं या सुनावणीमध्ये पार पडलं. बी पी एनसाठी शाहूवाडीवरून रमेश डोंगरे.